कृष्णराज बाबा अमृते लोणी यांचं या ठिकाणी हार पुष्प वाहून, हार घालून या ठिकाणी आमदार साहेब सत्कार करीत आहेत. कारण संतांचा सत्कार पहिला, कारण संत त्यानंतर नेते. कृष्ण भगवान की जय.
हजर आहे आणि ज्यांनी आजच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रास्ताविक केलं आणि अवतार दिनाचं खऱ्या अर्थाने एक पवित्र काम ज्यांनी केलं, त्यांचं एक थोडक्यात माहिती देण्याचं काम आमचे जुने स्नेही बाळूभाऊ बोठे यांनी या ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी मांडलेलं आहे. समोर बसलेले सर्व भक्त मंडळे, आमच्या सर्व लाडक्या बहिणी सुद्धा महाराज या ठिकाणी हजर आहे. मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही, कारण कार्यक्रम आध्यात्मिक आहे आणि आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये कुठे राजकारण येऊ द्यायचं नाही असं मी गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी राजकारणामध्ये काम करत असताना थोडं शिस्त बाळगण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. एक 8 दिवसापूर्वी ही कमिटी आली आणि कमिटीने सांगितलं का वैजापूरच्या पंचायत समितीच्या स्वर्गीय विनायकराव अण्णा पाटील या सभागृहामध्ये असा असा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. मी त्यांना सांगितलं, तुमचं मी स्वागत करतो. या कार्यक्रमाची जी छोटी मोठी जबाबदारी माझ्यासारखीची असेल, मी हजेरी तर लावीलच, परंतु जी जबाबदारी तुम्ही माझ्यावरती कमिटी म्हणून द्याशाल ती कमिटीची जबाबदारी मी त्या ठिकाणी पूर्ण करेन. आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणाने त्या ठिकाणी होतोय. मी या ठिकाणी मुद्दाम सांगेल का माझे एक मित्र आहे, नागपूरचे रहिवासी आहे, आपल्याच परिवारामध्ये, आणि मला वाटतं 5 वर्षापूर्वी नागपूरचं अधिवेशन चालू होतं आणि त्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये माझी आणि त्यांची नागपूरला भेट झाली आणि सहज ते पाहत पाहत आले आणि त्यांनी सांगितलं का मी तुम्हाला शोधतोय बोरनारे सर, तुम्हीच आहे का? मला प्रश्न पडला का नागपूरचे एक रहिवासी मला शोधताय, काय काम असेल यांचं? आणि म्हणून ते परिहार पांडे यांनी मला सांगितलं की मी मानव पंथाच्या परिवारामधला आहे आणि वैजापूर तालुक्यामध्ये खूप ठिकाणी मानव पंथाचे चांगले आश्रम त्या ठिकाणी आणि म्हणून
मेल्यावरती आता पुन्हा कसा मरणार, आता पुन्हा कसा मरणार. सरणावरचा वाट सरू मी, सरणावर सरणार, इतकं मेल्यावरती आता पुन्हा कसा मरणार, आता पुन्हा कसा मरणार.